नमस्कार. आता सुजित कुमारची माणसं घरी आलेली असतात हप्ता वसुलीसाठी. आता निरूपा त्यांना बघते आणि तिला मोठा धक्काच बसतो. ती म्हणते, तुम्ही जा इथून, मी हप्ता घेऊन सुजित साहेबांच्या ऑफिसमध्ये येते. ते म्हणतात, ठीक आहे, लगेच या, आम्ही पुढे जातो, पण लगेच तुम्ही आमच्या पाठोपाठ आल्या पाहिजेत. तेव्हा निरूपा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, येते मी. निरूपा खूपच घाबरलेली असते. निरूपा रूममध्ये येते आणि विचार करते, आता तर याला हप्ता दिला पाहिजे, आता मी कुठून पैसे आणू? यांनी माझ्याजवळ 1 लाख रुपये ठेवायला दिले आहेत, तेच आता पुढे करते, नंतरचं नंतर बघू. म्हणून ती 1 लाखाचं पाकिट आपल्या पर्समध्ये टाकते आणि ती निघते. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, कुठे निघालीस गं आता? तेव्हा निरूपा त्यांच्याशी खोटं बोलते, अहो पारूचा फोन आला होता, तिला भेटून येते. आणि निरूपा सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये येते. सुजित कुमार म्हणतो, ये ये ये. त्याच्या माणसांना सांगतो, जा मोठ्या गोण्या बॅगा घेऊन या, आता आपल्याला आपले सगळे पैसे भेटणार आहेत. तेव्हा निरूपा त्याच्याकडे बघत असते. सुजित कुमार म्हणतो, किती रुपये आणले आहेस? आणि निरूपा आपल्या पर्समध्ये हात घालते तर पर्समध्ये तिला काहीच सापडत नाही. पैशाचं पाकिट कुठे गेलं? तिला टेन्शन येतं. ती परत हात घालून बघते तर तिचा हात आरपार जात असतो. तिची पर्स कुणीतरी कापलेली असते आणि पैसे कुणीतरी पळवलेले असतात. तिला ते पैशाचं पाकिट हाताला सापडत नाही. आता फाटकी पर्स बघून निरूपाला मोठा धक्काच बसतो. ती तर रडायलाच लागते, पैसे गेले, पैसे हरवले, कोणीतरी माझी पर्स फाडली. तेव्हा सुजित कुमार म्हणतो, बास बास झाली तुझी ही नाटकं. आणि तिच्या माणसांना सांगतो, आत्ताच्या आत्ता हिला घेऊन जा आणि एका खोलीमध्ये डांबून ठेवा. तेव्हा सुजित कुमारची दोन माणसं निरूपाला पकडतात आणि फरफटत एका रूममध्ये घेऊन जातात आणि तिला कोंडून ठेवतात. निरूपा आता खूपच घाबरलेली असते. तेवढ्यात तिथे सत्या आणि मीरा त्यांच्या दुसऱ्या काहीतरी कामासाठी येतात आणि मीराला आवाज येतो, वाचवा वाचवा, कोणीतरी बाई त्या रूममधून ओरडत आहे, वाचवा वाचवा. मीरा जवळ जाते, ऐकते तर काय, हा तर आपल्या निरूपाचा आवाज असतो. मीरा ओळखते, हा सासूबाईंचा आवाज आहे. मीरा म्हणते, सासूबाई आणि इथे? आणि ती लगेच सत्याला सांगते, अहो आपल्या सासूबाई इथे अडचणीत सापडल्या आहेत, इथून आवाज येतोय बघा, वाचवा वाचवा. सत्यासुद्धा आवाज ऐकतो तर खरंच खरंच निरूपाचा आवाज असतो. सत्या लगेच एक लात मारून तो दरवाजा तोडतो आणि आत येऊन बघतो तर काय, निरूपाला डांबून ठेवलेली असते. तिचे हातपाय बांधलेले असतात, खुर्चीला तिला बांधून ठेवलेली असते. लगेच निरूपा घाबरते आणि निरूपा म्हणते, बरं झालं तुम्ही आलात, मला वाटलं त्या सुजित कुमारचीच माणसं आली. तेव्हा सत्या म्हणतो, काय म्हणाली, सुजित कुमारची माणसं? तुला सुजित कुमारच्या माणसांनी इथे बांधून ठेवलंय? तेव्हा निरूपा म्हणते, हा. तेव्हा मीरा लगेच तिला बांधलेल्या रशा सोडते. तिला आता बांधून ठेवलेलं असतं. मीरा तिला सगळं सोडते आणि विचारते, पण का का त्यांनी तुम्हाला इथे बांधून ठेवलं आहे, तुम्ही काय केलं त्यांचं? आता काय बोलावं हे निरूपाला समजत नाही. निरूपा म्हणते, जर सांगितलं मी त्याच्याकडून कर्ज घेतलंय तर हा सत्या माझी काही शिल्लक बाकी ठेवणार नाही. आता काय करू मी, काय सांगू? तेवढ्यात सुजित कुमार तिथे येतो आणि म्हणतो, काय चाललंय काय आणि तू कशाला इथे आलास?
हिला डांबून ठेवलं आहे, तू हिला इथून घेऊन जाऊ शकत नाही. निरूपा लगेच जाऊन सुजित कुमारचे पाय पकडते आणि म्हणते, प्लीज प्लीज असं करू नकोस, मला इथून जाऊ दे, मला डांबून ठेवू नकोस. तेव्हा लगेच मीरा पुढे येते आणि निरूपाला तिथून उठवते आणि म्हणते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझं हे काही कर्ज आहे ना हे आम्ही सगळं फेडू आणि तुझा हिशोब बरोबर आम्ही चुकता करू, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू माझ्या सासूबाईंना असा त्रास नाही देऊ शकत आणि आम्ही त्यांना आता इथून घेऊन चाललो आहे, तू काही नाही करू शकत. सत्या म्हणतो, जर काही केलंस ना तर याद राख. असं म्हणून सत्या आणि मीरा निरूपाला तिथून घेऊन जातात. आता निरूपाला मीरा आणि सत्याबद्दल खरंच खूप चांगलं वाटत असतं की या दोघांनी आज मला सोडवलं, या दोघांमुळे आज मी वाचली, नाहीतर त्या सुजित कुमारच्या माणसांनी माझी वाटच लावली असते. आता निरूपाचे डोळे उघडले आहेत. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.